नमस्कार मित्रांनो, दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी खग्रास चंद्रग्रहण आहे. वार रविवार. रात्री ग्रहणाचे वेध सात सप्टेंबर रविवार दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापासून ग्रहण मोक्षापर्यंत ग्रहाचे वेध पाळावे. गर्भवती महिलांना, बाल, वृद्ध, अशक्त, आजारी व्यक्तींनी सायंकाळी पाच वाजून पंची पंधरा मिनिटापासून ग्रहण मोक्षापर्यंत ग्रहणाचे वेध पाळावे. वेदामध्ये भोजन करू नये, स्नान, जप, देवपूजा इत्यादी करता येईल. तसेच पाणी पिणे, झोपणे, मलमूत्रोत्सर्ग करता येईल. ग्रहण पर्व काळात म्हणजे ग्रहण चालू ते ग्रहण संपेपर्यंत पाणी पिणे, झोपणे, मलमूत्रोत्सर्ग ही कामे करू नये. ग्रहण चालू रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटापासून ते एक वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत ग्रहण समाप्ती आहे. शुभफळ मेष राशी, वृषभ राशी, कन्या राशी आणि धनुराशी या राशींना शुभफळ देणारं हे ग्रहण आहे. मिश्रफल मिथुन राशी, सिंह राशी, तुला राशी, मकर राशी या राशींच्या लोकांना हे मिश्र फल देणारे ग्रहण आहे. आणि अनिष्ट फल कर्करोग, वृश्चिक, कुंभ, मीन या राशीच्या व्यक्तींना हे अनिष्ट फल आहे. त्या राशींच्या व्यक्तींनी आणि गर्भवती महिलांनी हे ग्रहण पाहू नये. ग्रहण दिसणारे प्रदेश भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण युरोप खंड, Australia, New Zealand, Norway, Antarctica या प्रदेशात ग्रहण दिसेल. हे ग्रहण भारतात सर्वत्र दिसणार आहे. पुण्यकाल ग्रहणा ग्रहण स्पर्शापासून मोक्षापर्यंतचा काळ पुण्यकाल आहे. वेदारंभ हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होत असल्याने तीन पहर आधी म्हणजे दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटापासून ग्रहण मोक्षापर्यंत वेद पाळावेत. वेद काळात स्नान, देवपूजा, नित्यकर्मे, जप जाप, श्राद्ध ही कर्मे करता येतील. वेद काळात भोजन निषेध आहे म्हणून अन्नपदार्थ खाऊ नयेत. मात्र वेद काळात इतर अत्यावश्यक वस्तू किंवा पाणी पिणे, मलमोत्सर्ग करणे, झोप घेणे ही कामे करता येतात. ग्रहण पर्वकाळ म्हणजे रात्री नऊ वाजून पंधरा ते एक वाजून सत्तावीस मिनिटापासून या काळात पाणी पिणे, झोपणे, मलमूत्रोत्सर्ग ही कामे करू नयेत. ग्रहणातील कृत्ये ग्रहण स्पर्श होताच स्नान करावे. पर्वकालामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम, दान करावे. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुरुषचरण चंद्रग्रहणात करावे.
ग्रहण मोक्षानंतर स्नान करावे. ग्रहण कालामध्ये झोप, मलमूत्रोत्सर्ग, अभ्यंग, भोजन व कामविषयक सेवन ही कर्मे करू नयेत. अशीच असता ग्रहणकालात ग्रहणसंबंधी स्नान, दान करण्यापुरती शुद्धी असते. साधकासाठी ग्रहण ही पर्वणी असते. या काळात दीक्षा घेणे, गुरुमंत्र घेणे हे विशेष फलदायी मानले गेले आहे. ज्यांना दीक्षा मिळाली आहे किंवा गुरुमंत्र मिळाला आहे त्यांनी साधना व गुरुमंत्र जपावा. साधकासाठी मोक्ष काळ पहाटे तीन वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. शुभम भवतु.